हा, पालकमंत्री बाबा अजितदादा शेवटी आता रस्ता देतील ना ते आपल्याला. जिल्हा प्रशासन आहे बीडचं, ते तर काय लक्ष घाल नाही. कमीत कमी अजितदादाला आंघोळ घातली समजा अ, दुधाने तर ऐकले तर ऐकलं जिल्हा प्रशासनानं. गेल्या पंधरा दिवसापासून हा रोड खचलेला आहे, बरोबर आहे. इथं तहसीलदार आपण रस्ता रोख केला होता, तहसीलदार येऊन गेले, दोन दिवसात करतो म्हणले. मंडळ अधिकारी आले, आमदार संदीप क्षीरसागर दोनदा येऊन भेटून गेले, करतो करतो म्हणले. किती दिवस झाले आता? चौदा तारखेला रोड खचला, बरोबर आहे.
चौदा पंधरा दिवस.
आणि आ- इथल्या सगळे वस्तीवरील लोक जे आहेत त्यांना किती अडचण आहे, शाळेच्या लेकरांना अडचण आहे, दुधाची रोजची अडचण आहे तुमची. मग कमीत कमी आता आजीदादा जर आंघोळ घातली आ- तर आपण म्हणू आजीदादा तुमचा दुग्ध अभिषेक घातलाय तुम्ही, बीडच्या जिल्हा प्रशासन जे आपत्ती व्यवस्थापन आहे त्यांना कमीत कमी आदेश द्या बाबा तातडीने रस्ता दुरुस्त करण्यात यावा म्हणून. म्हणून आजीदादाला आज आंघोळ घालायची. अभ्यंग स्नान हा ना, दादा शुद्ध झाले पावले म्हणजे बरं होईल. दूधधारक शेतकऱ्यांची कमीत कमी अडचण मिटेल ना. कट केला.
लिंबागणेश ते बोरखेड रस्ता, या रस्त्यावरील वस्त्या जवळजवळ पाच सात वस्त्या आहेत. घोलप वस्ती, वाणी वस्ती, ढवळे येतं, गावडे वस्ती, घरत वस्ती, भोसले वस्ती आणि राहिले सुविधा महाजनवाडीहून लोक इथून मधला मार्गेच येतात, काटोटे वस्ती आहे. या रस्त्यावरील हे फुल खचल्यापासून एक पंधरा दिवस झाले जवळपास. पुढारी येतात, नेते सगळे येतात, म आश्वासनं देऊन जातात. आज आज उद्या उद्या रस्ता करू म्हणून अजून रस्त्याचा काही कुठं खाडा खाडा टाकलेला नाही. आमची लेकरं बाळं शाळेत जातात, त्या र- मुलांचा सगळा म्हणजे इथं डबल माणूस लागतं, इथून उचल पुढच्या माणसापाशी दे, असे करून र मुलं शाळेत जातात. आणि रोज र दुधाचा आणि भाजीपाल्याचा हा प्रश्न सर्वात मोठा आहे. तर ह्यो रस्ता आम्हाला तात्काळ आजच्या आज ह्याची इलिवाट लावून रस्ता आम्हाला दुरुस्त करून देणे ही आम्हाला आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही अजितदादाला दुधाने अभिषेक करून यांनी तरी गुण येईल म्हणून आम्ही अभिषेक दुधाचा केलेला आहे त्यांना.
तालुक्यातील लिंबागणेश गावातील लिंबागणेश ते बोरखेड हा रस्ता चौदा सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसाने हा रस्ता खचला, पूल वाहून गेला. त्यानंतर या ठिकाणी मंडळ अधिकारी, तहसीलदार, तलाठी सगळ्यांनी या ठिकाणी येऊन पंचनामे करून गेले. त्याचबरोबर एकोणीस तारखेला आमदार संदीप क्षीरसागर येऊन गेले, त्यांनी पाहणी केली, फोटो सेशन केलं, त्यांनी संबंधित विभागाला पत्र दिलं. त्यानंतर लिंबागणेशकरांनी हा रस्ता व्हावा म्हणून तेवीस सप्टेंबर रोजी रस्ता रोको केला. तेव्हा तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दोन दिवसामध्ये रस्ता करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. आता त्यालाही आठ दिवस उलटून गेले. अजितदादा पवार जेव्हा बीड दौऱ्यावर आले होते पंचवीस तारखेला, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, आदेश दिले होते प्रशासनाला की ज्या ज्या ठिकाणी दळणवळण तुटलेलं आहे, लोकांची अडचण आहे, ते तातडीने दुरुस्त करण्यात यावी. या घटनेला आता पाच सहा दिवस उलटून गेले, मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे रस्ता केलेला नाही. म्हणजे बीडचं जिल्हा प्रशासन एखादी झोपलेलं आहे. तर बीडच्या जिल्हा प्रशासनाला जागे करण्यासाठी आज या लिंबागणेश येथील शेतकऱ्यांनी, जे दूधधारक शेतकरी जे आहेत त्यांना रोजचा या ठिकाणी जाताना त्रास होतो, त्यांनी अजितदादांना दुधाने आंघोळ घालून अभिषेक करून विनंती केलेली आहे की पालकमंत्री अजितदादा पवार, तुम्ही तरी कमीत कमी जिल्हा प्रशासनाला सांगा आणि हा आमचा रस्त्याचा प्रश्न सोडवा.